आमचा मल्हारी 25 वर्षांचा अविस्मरणीय प्रवास. आमचा मल्हारी या समाजासाठी कार्यरत असणाऱ्या प्रवासाची सुरुवात एका मासिकाच्या रूपाने 1999 साली श्री सुरेश घोणे, युवराज कांबळे, दिनकर घोणे, रत्नाकर कांबळे, रमेश लाड व समाजहिताची भावना असणाऱ्या अनेकांच्या सहकार्याने सुरू झाला. आपल्या समाजाच्या अनेक गोष्टींचा, बातम्यांचा, महाराष्ट्रातील विविध भागातील समाज बांधवांच्या घडामोडींचा आढावा घेणारं एक माध्यम असावं व विखुरलेला समाज जोडला जावा या हेतूनेच मासिकाच्या रूपात ही वाटचाल सुरू झाली. सुरेश घोणे आणि त्यांच्या संपादक मंडळाला मल्हारी हे केवळ मासिक म्हणून मर्यादित ठेवायचे नव्हते, तर समाजहिताचे अनेक कार्यक्रम करावे अशी त्यांची इच्छा होती. म्हणूनच मल्हारी वधूवर सूचक केंद्राची स्थापना करून समाजातील अनेक विवाह इच्छुकांसाठी वधूवर मेळावे सुरू करण्याचे ठरले व 2001 साली दावडी निमगाव येथे पहिला वधूवर मेळावा संपन्न झाला. मल्हारीची वधूवर मेळाव्याची ही परंपरा आजतागायत सुरूच आहे. पुढे बदलत्या काळानुसार आपला मल्हारी हे प्रस्थ वाढतच होते. आपला मल्हारी हे मासिक समाजातील नवनवीन वाचकांपर्यंत पोहोचत होते. त्यामुळेच आपल्या वाचकांना दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या अंकासोबतच बोनस म्हणून आणखी काहीतरी नवीन माहिती मिळावी या विचारातून मल्हारी दिवाळी विशेष अंक प्रकाशित करण्यात यावं हे सर्वांनी निश्चित केलं व 2000 साली पहिला दिवाळी अंक प्रकाशित केला गेला. 1999ला आपला मल्हारीची सुरुवात झाल्यानंतर वर्षभर मल्हारी अविरतपणे काम करत राहिलं व आपला मल्हारीचा प्रत्येक महिन्याला नवीन नवीन अंक प्रकाशित होऊ लागला आणि बघता बघता मल्हारी या छोट्या रोपट्याने समाजकार्याचं एक वर्ष पूर्ण केलं. याचेच औचित्य साधून आमचा मल्हारीचा प्रथम वर्धापन दिन सोहळा ठाणे येथे मोठ्या उत्साहात साजरा केला गेला व यापुढेही मल्हारीचे अनेक वर्धापन दिन सोहळे साजरे केले गेले. दरवर्षी हिंदू खाटीक समाज बांधव दावडी निमगाव येथे यात्रेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. याच प्रसंगी समाज बांधवांच्या आरोग्यविषयक समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपला मल्हारीने 2003 साली श्री क्षेत्र दावडी निमगाव येथे मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटपाचे आयोजन केले. या प्रसंगी डॉक्टर यशवंत खराटे व डॉक्टर प्रशांत घोणे यांनी मोलाचे सहकार्य केले. महाराष्ट्रात परंपरागत चालत आलेल्या कुळधर्म कुळाचाराबद्दल माहिती देण्याकरिता मल्हारी दर्शन ही VCD आपला मल्हारीद्वारे प्रदर्शित केली गेली. यामध्ये खंडोबाचे गीत, त्याचबरोबर खंडोबाच्या मंदिरांची माहिती व महात्म्य यांचे वर्णन केले गेले आहे. यावेळी गीत व दिग्दर्शन श्री सुशील पेंढारी यांनी सांभाळले व महेंद्र कांबळे यांनी या VCDतील माहितीचे लेखन केलेले आहे. ही VCD 2007 साली प्रदर्शित करण्यात आली. कल्याण शहरातील हिंदू खाटीक समाजातील शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप म्हणून व गरजू विद्यार्थ्यांना एक मदत करण्याच्या हेतूने 2012 साली मल्हारी शिक्षण संस्थेची स्थापना केली गेली व दरवर्षी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप याद्वारे केले जाते. 2012 पासून आजतागायत आपला मल्हारीची ही शैक्षणिक मदत सुरूच आहे. दरवर्षी दावडी निमगाव येथे हिंदू खाटीक समाज यात्रेनिमित्त एकत्रित येतो व या प्रसंगी अनेक समाज बांधवांच्या भेटीगाठी होतात. याचप्रमाणे जेजुरी येथेही हिंदू खाटीक समाज बांधव एकत्र यावे या हेतूने श्री सुरेश घोणे, राजेंद्र घोडके, महेंद्र कांबळे यांच्या विचारातून मल्हारी सेवा प्रतिष्ठानची सुरुवात झाली व 2012 पासून दरवर्षी कल्याणवरून समाज बांधवांना एकत्रित करून जेजुरीला भंडारा सुरू करण्याची परंपरा सुरू झाली. आपला मल्हारीचा हाही कार्यक्रम आजही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कोरोना काळात समाजकार्य कुठेही मागे राहू नये यासाठी सुरेश घोणे आपला मल्हारी मार्फत प्रयत्न करतच होते. त्याचवेळी त्यांनी शांत न बसता 2020 साली ऑनलाईन वधूवर मेळाव्याची सुरुवात केली व त्या ऑनलाईन वधूवर मेळाव्यालाही भरघोस प्रतिसाद मिळाला. आपला मल्हारी हे बदलत्या काळानुसार बदलत्या ओघात बदलतच असते. 2021 साली बदलत्या डिजिटलायझेशननुसार मल्हारी यूट्यूब चॅनलची सुरुवात झाली व या चॅनलवरती आपल्या कल्याण समाजातील अनेक गुणवंत विद्यार्थी तसेच व्यावसायिक यांच्या मुलाखती प्रसारित केल्या जाऊ लागल्या. आज या सर्व प्रवासाला 25 वर्ष उलटून गेली आहे. 25 वर्षात मल्हारी कोणत्याही संकटामध्ये डगमगला नाही किंवा कुठेही थांबला नाही. 25 वर्ष श्री सुरेश घोणे यांनीही मल्हारीचा प्रवास अत्यंत कणखरपणे सुरू ठेवला आहे. 2022 पासून आपला मल्हारी हा डिजिटल सुद्धा प्रसारित होऊ लागला आहे. 14 डिसेंबर 1999 ते आज 14 डिसेंबर 2024 पर्यंत या 25 वर्षाच्या काळात मल्हारीने मासिकाच्या प्रकाशनासोबतच अनेक समाजहिताची कामे केलेली आहेत. मल्हारीच्या या सुंदर प्रवासात वेळोवेळी समाजकार्यासाठी समाजातील अनेक दानशूर लोकांची मदत लाभलेली आहे. त्या सर्वांचे मनापासून आभार. 25 वर्षांनंतरही आपला मल्हारी हे मासिक व आपला मल्हारीद्वारे होणारे समाजकार्य हे अविरतपणे चालू राहील अशीच आपण सर्वजण आशा करूयात.